योगायोग आहे. आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन,
ए वरद, आत या.
त्यांची जयंती बालदिन म्हणून आपण साजरा करतो. देशभर विविध कार्यक्रम होतात आणि आमच्या पलूस शहरामध्ये आज शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं बालदिन साजरा होतोय, त्याचा आनंद आहे.
प्रवेश करा. बसा एक जण कुठं, एक जण इथे.
कारण हे दाम्पत्यच असं आहे की आपल्याकडे जी माणसं येतील त्यांना प्रेरणा द्यायची. हे प्रेरणास्थळ आहे पलूस शहरातल्या पुरोगामी चळवळीचं. त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो की इथं छोटे मोठे कार्यक्रम होत असले तरीसुद्धा त्याचं मौल्य खूप मोठं असतंय, कारण नव्या पिढीला नवी ऊर्जा देण्यासाठी ही सगळी मंडळी इथं झटत असतात. अत्यंत आम्हाला अभिमान आहे या गोष्टीचा. आज बालदिनाच्या निमित्तानं प्रवीण भाऊ, विनायक दादा, सुप्रियाताई यांचा आपण या ठिकाणी सन्मान केला.
विकास मग.
त्याचबरोबर विकास भाऊ, जळगाव सायकलिस्ट क्लबनं घेतलेल्या उपक्रमाला यांनी प्रतिसाद दिला आणि त्यात पहिला नंबर काढला. खूप खूपच खूप अभिनंदन. असंच तुमचं काम वाढत राहो आणि निरोगी जीवनाची जी गुरुकिल्ली असते ती असते व्यायाम. प्रत्येक माणसानं रोज व्यायाम केला पाहिजे. व्यायामापासूनच आपले सकाळची सुरुवात होत असते. खरं तर दिवस आपला आनंदात कसा जाईल याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्याची सुरुवातच जर व्यायामापासून झाली तर आपण दिवसभर फ्रेश राहतो. पूर्ण दिवस जेव्हा आपला आनंदात जातो तेव्हा रात्री आपल्याला खूप चांगली झोप लागते. मनोज बोरगावकर सारखा एक कवी म्हणतो, मरणाच्या अधिकाधिक जवळ जाण्याच्या बोलीवर रोज मला एक दिवस खर्चायला मिळतो. तो दिवस मी कसा खर्च करतो ते आपलं आपण प्रत्येकाने ठरवायचं असते. ही सगळी चांगली मंडळी चांगल्यांच्या सहवासात आल्यामुळं चांगल्या पद्धतीनं काम करतायत. तुम्हाला सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पंडित जवाहरलाल नेहरूंची तब्येत सुद्धा खूप चांगली होती, कारण ह्यांनी शरीर कमावलेलं होतं. अत्यंत उंचीपुरा असणारा माणूस, देहानं धिप्पाड असणारा माणूस देशाचा पहिला पंतप्रधान झाला आणि फार श्रीमंत असणारा माणूस हा. खरं तर श्रीमंत माणसं आपण पाहतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडे उपलब्ध असल्यामुळं ते फारसं काही करत नसतील, परंतु नेहरूसारखा माणूस स्वातंत्र्य लढ्यामध्ये गांधीजींच्या खांद्याला खांदा लावून जे काम केलं, लढले आणि आपल्या आयुष्यातील नऊ वर्षे तुरुंगात काढली. अकरा वेळा तुरुंगात गेलेला हा कार्यकर्ता आहे. नऊ वर्षे तुरुंगात काढली एकोणीसशे एकोणतीसला राष्ट्रीय सभेचे ते अध्यक्ष झाले होते. त्यावेळेला आपल्या भारतात सगळ्यात मोठी संघटना कुठे तर काँग्रेसची संघटना होती, राष्ट्रीय सभा. आता राष्ट्रीय सभेचं नेतृत्व एकोणीसशे एकोणतीसला गांधींनी याच्याकडे दिलेलं होतं. तेव्हापासून ते कालवश होईपर्यंत, म्हणजे ते सत्तावीस मे चौसष्टला कालवश झाले, साडेचार दशक पूर्ण आपल्या देशाचं नेतृत्व खऱ्या अर्थानं कुणी केलं असेल तर ते नेहरूंनी केलेलं आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी खूप काम केलंच. एकोणीसशे सदतीसला जेव्हा प्रांतिक निवडणुका जाहीर झाल्या आणि काँग्रेसनं उमेदवार उभे केले देशभर, तेव्हा अहोरात्र हा माणूस उमेदवारांच्या प्रचारासाठी फिरला, हजारो लाखोंच्या सभा घेतल्या आणि काही प्रांतात काँग्रेसची मंत्रिमंडळ सत्तेवर आली ब्रिटिशांचं राज्य असताना. त्यावेळेला त्या माणसाची एक गोष्ट लक्षात आली, हजारोंच्या माझ्या सभा होत आहेत, लोक मला बघायला येत आहेत, लोक मला ऐकायला येतात. एक दिवस काय झालं, कलकत्त्यातनं एक मासिक निघायचं, त्या मासिकामध्ये एक लेख छापून आला. त्या लेखाचा संदर्भ असा होता, जवाहरलाल नेहरू सारखा माणूस धोकादायक माणूस आहे, त्याची लोकप्रियता एवढी वाढायला लागली, लोक त्याला एवढी डोक्यावर घ्यायला लागली की कदाचित अशी जिवंतपणी दंतकथा बनू नये की हा माणूस हुकुमशाह झाला. तेव्हा लोकांनी सावधगिरीनं पावलं टाकावीत आणि त्या माणसापासून सावध राहावं, असा लेख आला छापून. संदर्भ असा होता त्याचा. आणि मग चौकशी सुरू झाली की नेहरू सारख्या एवढ्या मोठ्या व्यक्तीवर एवढी टीकात्मक करणारा लेख कोणी दिला. चौकशी केली तेव्हा असं लक्षात आलं की हा लेखच नेहरूंनी लिहिलेला होता, स्वतः पंडित नेहरू लिहिला होता. आणि मग त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही असा लेख का लिहिला? त्यांनी सांगितलं की मी देशभर फिरलो, विमानानं फिरलो, मोटारीनं फिरलो, सायकलवरनं फिरलो, लोकांच्या हजारोंच्या सभा बघितल्या, प्रत्येक ठिकाणी मी लोकांना हवा आहे. कदाचित असं होऊ शकतं की माझ्या मनात जर एक वेगळी महत्वाकांक्षा निर्माण झाली तर मी हुकुमशाह होईपर्यंत जाऊ शकतो. एवढा धोका भारतीय जनतेनं पत्करू नये, कोणत्याही व्यक्तीचा चेहरा देशापेक्षा मोठा होऊ नये, म्हणून मी हा लेख दिलेला आहे. या देशावर हुकुमशाहीचं सावट कधीच येता कामा नये. आपण स्वतंत्र लढ्यासाठी लढतोय. इतका पुढचा विचार करणारा हा माणूस होता पंडित जवाहरलाल नेहरू. कलकत्त्याला खरगपूर नावाचं एक ठिकाण आहे, भारतातला सगळ्यात मोठा रेल्वे प्लॅटफॉर्म खरगपूर, खरगपूरला. तिथं सभा होती आणि सभेला अशा हजारो लोक जमली होती. म्हणजे अगदी लांब लांबनं लोक आली होती. बरीचशी लोक याची नेहरूंना बघायला.
ते बोलायचे तर चांगलेच, पण नेहरू कसे आहेत हे बघायला यायचे. तेलुगू भाषिक महिलांचा एक मोठा ग्रुप त्या सभेला आला होता. सभा चालू होती, भाषणं सुरू होती आणि अचानक एका बाईच्या, म्हणजे ती बाई गरोदर होती आणि प्रसव कळा सुरू झाल्या. सभेतनं उठता येईना, महिलांनी अक्षरशः कडं केलं आणि ती बाई तिथं प्रसूत झाली सभेत. पण त्या बाईला एवढा आनंद झाला, मुलगा झाला आणि त्या मुलाचं नाव ठेवलं जवाहर. जवाहर म्हणजे नेहरूबद्दल लोकप्रियता किती होती मला हे सांगायचं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गांधींनी ठरवलं देशाचा पंतप्रधान नेहरू होणार, कारण नेहरू, आंबेडकर आणि गांधी हे जगाच्या पातळीवरचे फार ग्रेट माणसं समजले जात होते. नेहरूनं जेव्हा पदभार स्वीकारला तेव्हा ठरवलं की विशिष्ट मर्यादित देशाचा आपल्याला विकास करायचा. एकोणीसशे पन्नासला नियोजन आयोगाची त्यांनी स्थापना केली. पहिल्या निवडणुका बावन्नला झाल्या. पहिल्या पंचवार्षिकला त्यांनी ठरवलं की या देशामध्ये जे जे सार्वजनिक उद्योग आहेत, जे सार्वजनिक आहे ते जर आपण भक्कम केलं, ते जर बळकट केलं तर देश पुढे जाईल आणि आपण उद्योगधंदे जर मोठे उभा केले तर लोकांच्या हाताला काम मिळेल. म्हणून सुरुवातीला दहा पंधरा वर्षात आपल्या देशात जे मोठे संस्था उद्योग उभारले ते केवळ नेहरूंच्या पुढाकारामुळे उभारलेले आणि त्याच्यावरच देश आज तरलेला आहे. म्हणजे एवढं मोठं योगदान नेहरूंचं आपल्या भारतीय समाजव्यवस्थेमध्ये आहे. त्यांनी असं ठरवलं होतं की भारतात मिश्र अर्थव्यवस्था जरी असली तरी तळातल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, सामाजिक न्याय मिळाला पाहिजे. कारण एकोणीसशे सत्तावीस साली ते रशियाला गेले होते. एकोणीसशे सतरा रशियात राज्यक्रांती होऊन तिथं समाजवादी समाजरचना लेनिननं आणलेली होती. ते सगळी बघून ते भारावले आणि ते म्हटले भारतात समाजवादी व्यवस्था असली पाहिजे, या मताचे ते झाले होते. आणि त्यांनी सामाजिक न्याय मिळण्यासाठी या देशामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. खरं तर नेहरूंच्या नंतर त्यांची कन्या पंतप्रधान झाली, सगळ्यांना माहिती आहे. इंदिरा गांधींनी सुद्धा या देशामध्ये बँकांचं राष्ट्रीयकरण करणं, गरीब हटावचा कार्यक्रम करणं असे चांगले उपक्रम राबवले. नाहीतर त्याच वेळेला खाजगी करणाचं प्रचंड मोठं वार देशात व्हायला असतं. त्यांच्या त्यांची हत्या झाली, त्यानंतर त्यांचे पती पंतप्रधान झाले, त्यांची हत्या झाली. एवढ्या सगळ्या मोठ्या संकटातून जाऊन सुद्धा ते कुटुंब कधी हरलं नाही.
कधी मागं पडलं नाही किंवा सोनिया गांधींना असा विचार केला नाही की आपण जाऊ आपल्या परराष्ट्रात, आपल्या गावाला निघून. त्या या देशातल्या सगळ्या ह्या प्रस्थापितांना तोंड देण्यासाठी ते कुटुंब आजही पुढं आहे. त्यामुळे भारतातलं माझ्या दृष्टीनं अतिशय ग्रेट कुटुंब कुठलं असेल तर ते नेहरूंचं कुटुंब आहे, राहुल गांधीचं कुटुंब आहे. कारण त्या कुटुंबाला त्याग हा प्रचंड आहे आणि न भिणारं कुटुंब आहे. किती पण संकट येऊ द्या, माझ्या घरातल्या माणसाची हत्या होऊ द्या, पण आम्ही घरात बसणार नाही, तर या देशासाठी आम्ही काम करणार असं म्हणणारे कुटुंब आहे. आणि त्याचा वारसा, संस्कार जो म्हणतो आपण, तो नेहरूपासून मिळालेला आहे. म्हणून भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे आपल्या देशाला लाभलेले फार मोठं ग्रेट व्यक्तिमत्व आहे. आज त्यांची जयंती, त्यानिमित्त मी त्यांच्या स्मृतीस ब्रिगेडच्या वतीनं, शिवाई प्रभू वाचनालयाच्या वतीनं, सायकलिस्ट क्लबच्या वतीनं अभिवादन करतो आणि तुमच्या यशाबद्दल पुन्हा एकदा कौतुक करतो आणि थांबतो.
या कार्यक्रमासाठी अ, नेहरू जयंती आणि जळगाव सायकलिस्ट क्लब मार्फत सहभागी सदस्यांनी जे विजेतेपद मिळवले तो ठिकाणी समारंभ झाला आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्व इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे आभार आणि विजेत्यांचे मनापासून अभिनंदन.
तर एक फोटो घेऊया.